हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर तुम्ही पाहू शकता, आम्ही बाहेर आलेलो आहोत. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 7 आणि आम्हाला करायचं आहे फोटोशूट. फोटोशूट खरं तर करायचं नव्हतं, मी असंच रेडी झाले होते, म्हणलं रील्स थोड्याशा शूट करावं. तर हे म्हणले चला आपण बाहेर जाऊ. तर मग मी म्हणलं आपण फोटो काढूया, असा लुक क्रिएट केलेला आहे. तर मग आम्ही अचानकच आमचं ठरलं आणि आम्ही फोटोशूट करण्यासाठी आलेलो आहोत. तर बघूया, फोटो छान निघाले तर फोटो काढतात. आणि मग असं फोटोचं दिमागात आल्यानंतर आम्हाला असं वाटलं आम्ही लवकर यायला पाहिजे होतं. तर बघूया, चांगले निघाल तर काढूया, नाही तर काय मग परत जाईल खाऊन वगैरे काही. तर बघा आहोंचा लुक कसा दिसत आहे, त्यांना ड्रेस कसा वाटत आहे, भारी वाटत आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तर हे गाणे शोधत होते रील्स काढण्यासाठी, तर त्यावेळेला मी शूट केलेलं आहे. गाडी इथेच पार्क केलेली आहे, कारण गाडी घेऊन तर काही फिरता येत नाही, एवढी गर्दी आहे इथं. त्यासाठी गाडी एका ठिकाणाला लावली की टेन्शन राहत नाही. तर आता जातात आम्ही. आम्ही आलेलो आहोत फोटो स्टुडिओमध्ये फोटो काढण्यासाठी. तर त्यांना अगोदर विचारलं आम्हाला बाहेर फोटो काढायचा होता, ह्या टायमिंगला जमेल का? तर ते म्हणले ह्या टायमिंगला काही जमायचं नाही, तुम्ही दिवसा या एखाद्या वेळेस वेळ काढून आपण बाहेर भारी फोटो काढूया. तर मग काय हे म्हणले आपण इथेच फोटो काढूया 2-3, बघूयात कसे निघतात कसे नाही. तर त्यासाठी हे बघू लागले आपण फोटोची कोणत्याच पोजमध्ये फोटो काढावं म्हणून ते बघू लागले. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. चला फोटो काढतात आम्ही.
हे मासा लय डेंजर आहे.
एकदम नीट बनव बरं का.
आम्ही फोटो काढलेले आहेत आणि सांगत होते चांगले HD photo बनवा म्हणून. तर इथं मला इथं माशाचं दिसलं, तुम्ही पाहू शकता पाण्यामध्ये हे मासा किती भारी दिसत आहे, त्याचा कलर तर किती डेंजर आहे, ब्ल्यू रेड सगळेच मिक्स आहे. ते मग बघत बसले ते मला खूप छान वाटत होतं, मग ते शूट करून घेतले मी. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही फोटो काढून बाहेर निघालेलो आहोत. तर आज जरा डिसेंट लुक क्रिएट केलेला आहे, तर कसा वाटत आहे नक्की सांगा. तर आमच्या दोघांचे ड्रेस पण मॅचिंग मॅचिंगच झालेले आहेत. आम्ही दोघेही कसे वाटत आहेत ते नक्की कमेंट करून सांगा. तर काय काढलेले आहेत 2-3 फोटो, तर बघूया कसे निघतात कसे नाही. तर फोटोशूट स्टुडिओच्या बाहेर आला होता, तर त्यांनी शूट केलं होतं, म्हणजे तुझा पूर्ण लुक बघू दे त्यासाठी. तर पाहू शकता तुम्ही माझा पूर्ण लुक.
तर आम्हाला काढायचे होते फोटो, आम्ही आला खूप उशिरा. तर ते म्हणले तुम्हाला ज्या पोज आवडायला फोटो काढायचे ते आउटडोअरचे आहेत. तर मग आम्ही काय केलं, तीनच फोटो काढले मधात आणि आउटडोअरला एखाद्या दिवशी काढताना वेळ काढून येतात. आणि आम्हाला गाडीसोबत पण व्हिडिओ काढायचे आहेत, तर बघू. आणि इथं एवढा आवाज येत आहे वाहनांचा, तुम्ही पाहू शकताय.
वाहनांचा खूप आवाज येत होता म्हणून त्यासाठी मी काही जास्त व्हॉइसिंग केलेलं नाही, कारण आवाज खूप येत होता. मग नंतर म्हटलं नंतर आपण व्हॉइसिंग करावी. तर तुम्ही पाहू शकताय आम्ही फोटो काढून निघालेले आहोत. आता काहीतरी खातात, काहीतरी खातात म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, कंपल्सरी मी इथं आल्यानंतर इडलीच खाते, जे की माझी खूप फेवरेट आहे. आणि ह्यांना पण आवडते, पण तेवढी नाही. ह्यांना सिटी समोसा आवडतो, मला इडली आवडते. तर चला खाऊया.
दोन द्या शेट, सिंगल सिंगल.
तर आता आम्ही इडली खाल्लेली आहे. आता सिटी समोसा खाण्यासाठी जायला, कारण ते खूप फेवरेट आहे. तर ह्यांनी मला मोबाईलसाठी खूप शिकवलं बरं का. त्यांनी मोबाईल त्यांच्या खिशामध्ये, पाठीमागल्या खिशामध्ये लपवून ठेवला आणि मला म्हणजे तुझा मोबाईल कुठे आहे? मी म्हटलं मोबाईल तर म्हणजे माझ्या पण लक्षात आहे ना कुठे ठेवलाय. तर मला वाटलं काय नाही आता मोबाईल गेला. तर असे पण काही काय मजाक असतात आमची. तर चला सिटी समोसा खाऊया. तरी आम्ही इथं म्हणूच लागलात गर्दी कसं काय नाही म्हणून. तर समोसे संपलेले आहेत आणि तर आता काय आता जातात घरी असंच, कारण त्या आल्याशिवाय आम्ही समोसा खाल्ल्याशिवाय जात नाही.
घंटा रस्तो
तर काय करावं आता, समोसे नाहीत म्हणल्यावर जावं लागलं असं.
आता काहीतरी दुसरं, चलो.
तर आम्ही निलंगा राईस खाल्ली आणि नंतर इकडे आलात तर इथे समोसे दिसले. मग घरच्यांसाठी इथून समोसे घेतले. तर बघा या हो काय करत आहेत. खूप थंडी पण वाजत होती आणि त्यांना <laughs> मस्तपैकी त्यांनी कढाई काढली होती वाटतं समोसे तळण्याची. तर किती भारी जाळ दिसत आहे, मस्त तापत होते. <laughs> तर ही फोटो मोबाईलमध्ये काढलेले आहेत, कसे निघाले आहेत ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि दुसरे फोटो काढलेले आहेत ते कॅमेऱ्यामध्ये काढलेले आहेत, ते येतील 2-3 दिवसात.
तर आम्ही आता आलेलो आहोत घरी. तर ब्लॉगचं मी इथंच एंड करणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया आपण असंच एका न्यू व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा आणि गुड नाईट.